हा पेढा खाल्ल्यानंतर तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हा पेढा नासलेल्या दुधापासून बनलेला आहे. नमस्कार, अगदी दोन ते तीन पदार्थात बनणारा आणि पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारा पेढा कसा बनवायचा ते आज पाहूया. हे दूध मी मुद्दामून फाडलेलं दूध नाहीये, तर रात्रीचं फ्रीजमध्ये ठेवायला विसरली, त्यामुळे हे दूध सकाळी खराब झालं होतं आणि ह्या दुधाला साई पण भरपूर होती, त्यामुळे पेढे अतिशय छान झालेले आहेत. तुमच्याकडे जर कधी असं दूध नसलं तर ते फक्त साखर टाकून जे आपण आटवून देतो त्यापेक्षा कधीतरी अशा पद्धतीने पेढे बनवून बघा. सर्वात आधी या फाटलेल्या दुधातून पाणी वेगळं करून घ्यायचं. पाणी ठेवून पेढे तयार करायला घेतलं तर खूप वेळ लागेल आणि गॅसही वाया जाईल, त्यामुळे सगळं पाणी काढून घ्यायचं. नंतर जे दुधाचं पातेलं होतं तेच मी गॅसवर ठेवलेलं आहे. तुम्ही हवं तर दूध वेगळ्या भांड्यात काढून घेऊ शकता, पण हे दूध आदल्या दिवसाचं होतं त्यामुळे त्याला साई भरपूर होती, त्यामुळे मी त्याच पातेल्यात त्याला गरम करायला ठेवलेलं आहे. आणि गॅसवर ठेवायच्या अगोदर जे कढईची जी साई असते ना ती सुद्धा खरडून याच्यामध्ये मिसळून घ्यायची. आता या दुधामध्ये तुम्हाला जितकं गोड आवडत असेल तितका गोड टाकायचा. तुम्ही साखर टाकली तरी चालेल, पण गुळाने खूप छान चव येते पेढ्यासना. फाटलेलं दूध आटवताना पहिल्यांदा गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि नंतर बारीक केली तरी चालेल, पण जेव्हा गॅसची फ्लेम मोठी असते तेव्हा मात्र दूध सतत हलवत राहायचं, नाही तर ते बुडाला करपायला लागतं. गूळ टाकल्यानंतर परत हे मिश्रण पातळ व्हायला लागतं, तेव्हा परत गॅस मोठा करून हे व्यवस्थित हलवत आटवून घ्यायचं. नेहमी फाटलेल्या दुधाचं आपण काय करतो, एकतर पनीर तरी बनवतो किंवा त्यामध्ये साखर टाकून ते आटवून असं चमच्याने मुलांना खायला देतो. आता ह्यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे, त्यामुळे ह्या पेढ्यांची चव अप्रतिम होते. त्याच्यात जर तुमच्याकडे असेल तर सुंठ पावडर टाका, जर सुंठ पावडर नसेल तर माझ्यासारखा अर्धा चमचा किसलेलं आलं टाकायचं. तुम्ही एकदा पेढा बनवताना सुंठ पावडर किंवा किसलेलं आलं टाकून बघा, एकदा का तुम्ही ही चव चाखली तर तुम्ही परत कधीही बिना आल्याचा पेढा बनवणार नाही. आलं टाकल्यानंतर हे चांगलं व्यवस्थित आटवून घ्यायचं. याचा रंग बदलायला लागला की गॅस मात्र स्लो करायचा. चांगलं घट्ट होईस तर हे दूध आटवून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमी जास्त करत करत हे दहा ते पंधरा मिनिटं लागतात हे दूध आटायला. गुळामुळे या मिश्रणाचं टेम्परेचर वाढायला लागतं, त्यामुळे बघा बाजूने कसं पर करपायला लागलेलं आहे. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. ह्याला एका मोठ्या प्लेटमध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं. एकदम गरम गरम नाही तर थोडंसं सोमट असताना ह्याला तळहाताने चांगलं मळून घ्यायचं. जसं आपण रसगुल्ला करण्यासाठी कसं पनीर हाताने मळून घेतो तसंच हे लाडूचं मिश्रण तळहाताने चांगलं व्यवस्थित मऊ होईस्तोवर मळून घ्यायचं. तेही पेढे केले तरी होऊन जातील, पण ते सॉफ्टनेस येणार नाही पेढ्यांना, दाणेदार राहतील पेढे. मळताना प्लेट थोडीशी घसरत होती, त्यामुळे मी एक कपडा घेतलेला आहे खाली. प्लेट खाली कपडा ठेवल्यामुळे प्लेट घसरत नाही आणि व्यवस्थित जोर लावून हे मळता येत. आणि हे मळताना त्याच्यामध्ये पाव चमचा विलायची पावडर टाकायची. तरी कोणते ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये आत्ता सध्याला टाकू नका, वरून सजावटीसाठी लावले तरी चालेल. ड्रायफ्रुट्स जर असे टाकले तर ते पेढ्याचं टेक्स्चर चेंज होतं आणि ती चव लागत नाही आपल्याला. मिश्रण चांगलं मऊ होईपर्यंत तळ हाताने मळून घ्यायचं. नेहमी पेढे बनवताना साखरेचा वापर केला जातो, पण कधीतरी गूळ टाकून बघा केवढे छान पेढे लागतात. आणि एवढ्याशा दुधात दहा ते बारा पेढे आरामशीर होऊन जातात मध्यम आकाराचे. कमीत कमी पाच ते सात मिनिटं तरी मळून घ्यायचं.
आता हे मिश्रण मळून मळून मऊ तयार झालेलं आहे. आता याचे आपण पेढे बनवून घेऊयात. तुम्ही साधे गोल आकाराचे बनवले तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही. पण मी हे पेढे गोल करून थोडेसे चपटे केलेले आहेत आणि मध्ये एक खड्डा केलेला आहे. त्या छोट्याशा खड्ड्यामध्ये मी ड्रायफ्रुट्स भरणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीने केले की जरा दिसायला खूप छान दिसतात. तुम्ही हवं तर या मिश्रणाचा रोल करून त्याचे वड्या कापून घेतल्या तरी चालतील गोल गोल. पण कोणताही पदार्थ चवीबरोबर दिसायला सुद्धा छान दिसला पाहिजे. आता अशा पद्धतीने हे पेढे तयार करून घ्यायचे आहेत. चांगले दहा ते बारा पेढे तयार होतात आणि बारीक आकाराचे नाही, मध्यम आकाराचे मी पेढे बनवलेले आहेत. तयार झालेले हे पेढे एका दुसऱ्या छोट्या प्लेटमध्ये मी ठेवून दिले आहेत. हे पेढे खाण्यासाठी असेही छान लागतात, पण सजावटीसाठी ह्याच्यामध्ये मी काजू बदामाची पूड टाकलेली आहे. तुम्ही हवं तर पिस्त्याची पुडी टाकू शकता किंवा जे ड्रायफ्रुट्स तुम्हाला आवडतील ते बारीक करून टाकले तरी चालतील. हे पेढे आता खाण्यासाठी तयार आहेत. अर्धा एक तास फ्रीजमध्ये ठेवलं की हे एकदम छान सेट होऊन जातात आणि फ्रीजमध्ये एक दोन दिवस या पेढ्यांना काहीही होत नाही, अतिशय छान राहतात. तुम्हाला ही पेढ्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.